Gulabrao देवकरांच्या प्रवेशावरून Mahayuti त नाराजी.
हे आमच्या विरुद्ध कॉन्टेस्ट केलं त्या लोकांना पक्षामध्ये घेणं माझ्या मतेप्रमाणे हे उचित नाही आहे.
त्यांना आपण घेऊ नये असा एक प्रोटोकॉल होता, पण आता तो पाळला गेलेला नाही. आम्ही बोलू वरती त्या बाबतीमध्ये.
भाजप आणि शिंदे गटातील दिग्गज मंत्र्यांच्या विरोधानंतरही अजित पवारांकडून पक्षप्रवेश.
त्यांनी केलेली जी घाण आहे ती घाण दाबण्याकरता येत आहेत आणि काही दिवसानंतर त्यांच्या लक्षामध्ये येईल की आपण यांना घेतल्यानंतर पश्चाताप झाला की फायदा झाला.
फायनान्स मिनिस्टर आहेत, त्यांना वाटलं कोणाला काय तरी देऊ शकतात, पण आता इथे मित्रपक्ष म्हणजे Mahayuti आमची आहे, सगळ्या गोष्टी विचारपूर्वकच कराव्या लागतील.
शरद पवारांची साथ सोडत माजी मंत्री गुलाबराव देवकरांनी काल अजित पवार गटात प्रवेश केला. जळगावातील बडा नेता सोबत घेत अजित पवारांनी उत्तर महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मजबूत करायला सुरुवात केली. पण गुलाबराव देवकरांच्या प्रवेशानंतर Mahayuti तलं वातावरण चांगलंच तापलंय. शिंदे गट आणि भाजप नेत्यांनी तर जाहीर नाराजी व्यक्त केली आहे. फडणवीसांचे निकटवर्ती असणाऱ्या गिरीश महाजनांनी देवकरांना प्रवेश द्यायला नको होता म्हणत उघड नाराजी बोलून दाखवली आहे. तर आपल्या विरुद्ध लढले त्यांना पक्षात घ्यायचं नाही असा प्रोटोकॉल ठरलेला होता म्हणत शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटलांनी अजित पवारांना Mahayuti च्या धर्माची आठवण करून दिली आहे.
शरद पवार पक्षाला गळती लागली.
चांगलं आहे, आनंद आहे, ते आमचे मित्रपक्ष आहे, ते आमच्या मित्रपक्षालाच येत आहेत. पण एक काही आमचा प्रोटोकॉल ठरलेला होता की जे आमच्या विरोधामध्ये लढलेले आहेत एकमेकांच्या कॅन्डिडेट त्यांना आपण घेऊ नये असा एक प्रोटोकॉल होता, पण आता तो पाळला गेलेला नाही. आम्ही बोलू वरती त्या बाबतीमध्ये, परंतु ते घेत आहेत, चांगलं आहे. शरद पवार गटाला सोडून किंवा उबाठाला सोडून अनेक लोक आता Mahayuti मध्ये येत आहेत, त्यांचं स्वागत आहे.
आपल्या जिल्ह्यातले नेते, तुम्ही अजितदादांची काही चर्चा केली का या संदर्भात?
नाही, मी या संदर्भामध्ये कुठल्याही अजितदादांशी चर्चा केली नाही किंवा त्यांनी आम्हाला विचारलेलं नाही आहे, त्यामुळे असं चर्चा करण्याचा काही प्रश्न आहे, त्यांचा पक्ष आहे, त्यांचा तो निर्णय आहे,
पण युतीमध्ये ठरल्यानंतर देखील असं पक्षप्रवेश होत आहे.
करायला नको, माझं तेच मत आहे.
नाही भाऊ, पण मग भाऊ
ajit pawar मुख्यमंत्री मागच्या काळामध्ये.
हे सगळे जे तिकडे गेले ते आमच्याकडे येणार होते, आमच्याकडे येणार होते. गेल्या 2-3 महिन्यापासून इलेक्शन झाल्यापासून गुलाबभाऊंची मी चर्चा केली, त्यांनी नकार दिला, त्यामुळे मग आम्ही त्यांना घेतलं नाही. आणि साहजिक आहे, आम्ही मित्रपक्षात आहोत, त्यामुळे यांच्या विरोधामध्ये ते लढलेले आहेत, पारोळ्याला लढलेले आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना घ्यायचा प्रश्न येतच नाही.
पण Mahayuti च्या विरोधात कुठेतरी Mahayuti च्या विरोधात.
भाऊ, पण निधी भाऊ निधी वाटपामध्ये ज्यावेळेस निधी वाटपाच्या वेळी ज्यावेळेस दबाव टाकण्याचा प्रयत्न राहीलच, कारण अर्थ खातं जे आहेत अजित पवारांकडे, हे जे एंट्री करताय सगळे जे ऑलरेडी आपल्यावर प्रचंड टीका केली होती, पण ज्यावेळेस DPDC असेल किंवा इतर निधी असेल यांचं पण तुम्हाला.
कुठे? हां, मग असू द्या ना, काय असं काही DPDCवर वगैरे काही डायरेक्ट मंत्री सांगतील वरतून आणि तिकडे निधी वाटा आपल्या लोकांना, असं काही होत नाही. DPDCचा मालक जे आहेत ते पालकमंत्रीच असतात, त्यामुळे त्यांचा तो अधिकार आहे. आणि शेवटी मग फायनान्स मिनिस्टर आहेत, त्यांना वाटलं कोणाला काय तरी देऊ शकतात, पण आता इथे मित्रपक्ष म्हणजे Mahayuti आमची आहे, सगळ्या गोष्टी विचारपूर्वकच कराव्या लागतील.
हे बघा, तसं म्हणायला घेतलं तर ज्या लोकांची आमच्या विरुद्ध कॉन्टेस्ट केलं त्या लोकांना पक्षामध्ये घेणं माझ्या मतेप्रमाणे हे उचित नाहीये. पण आता शेवटी ज्याची त्याची बाजू आहे. पण काही लोक जे येत आहेत ते फक्त पक्ष वाढवण्याकरता येत नाहीये, तर त्यांनी केलेली जी घाण आहे ती घाण दाबण्याकरता येत आहेत आणि काही दिवसानंतर त्यांच्या लक्षामध्ये येईल की आपण यांना घेतल्यानंतर पश्चाताप झाला की फायदा झाला.
2024च्या विधानसभा निवडणुकीत guabrao deokar शरद पवार गटाकडून शिंदे गटाच्या गुलाबराव पाटलांविरोधात लढले होते. यात देवकरांचा पराभव झाला होता. हरल्यानंतर शांत झालेले देवकर आता पुन्हा ॲक्टिव्ह झालेत. अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय देवकरांच्या राजकारणाला नवसंजीवनी देणारा ठरणार असल्याची चर्चा जळगावात रंगली आहे. Mahayuti मधील नेत्यांकडूनच राजकीय विरोधकाला ऊर्जा मिळत असल्यानं जळगावातील प्रमुख नेते असणाऱ्या gulabrao patil आणि girish महाजनांनी थेट नाराजी दर्शवली आहे. आगामी काळात जळगावसह राज्यातही या घटनेचे पडसाद उमटण्याची शक्यता नाकारता येत नाही. जळगावहून मनीष जोगसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.